और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मोहने येथील त्रिदल एज्युकेशन सोसायटीच्या पाटील बालमंदिर शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्कृती, परंपरा आणि इतिहास या विषयावर त्रिदल नॉलेज सिटी प्रकल्प हा एक महत्त्वपूर्ण शैक्षणिक प्रकल्प यशस्वीरित्या राबवण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीची ओळख निर्माण करणे, पारंपरिक मूल्यांचं महत्त्व समजावून सांगणे तसेच भारताच्या गौरवशाली इतिहासाची माहिती देणं हा होता. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भाषण, नाट्यछटा, गीत, वेशभूषा व चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून आपली कला सादर केली. विद्यार्थ्यांनी भारतीय सण उत्सव, सामाजिक परंपरा तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या थोर व्यक्तिमत्वांच्या कार्यावर प्रभावी सादरीकरण केलं. त्यांच्या सादरीकरणातून संस्कृती जपण्याचा आणि इतिहासातून प्रेरणा घेण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल मुख्याध्यापक, शिक्षकवृंद व पालकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, सामाजिक जाणीव आणि नैतिक मूल्ये रुजतात, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. पाटील बालमंदिर शाळेच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीचा अभिमान वाटावा, हीच या कार्यक्रमाची खरी फलश्रुती ठरली.
आज आम्ही शाळेमध्ये नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत नवीन जे बदल झालेत, विद्यार्थ्यांना नेहमी आपण पुस्तकी आणि याचं शिक्षण देत असतो, पण अलीकडे त्यांना प्रकल्प आणि प्रात्यक्षिक त्या मुलांकडून करून घेण्यासाठीचे नवीन बदल झालेले आहे शिक्षणामध्ये. आणि हे बदल मुलांपर्यंत पोहोचावे, पालकांपर्यंत पोहोचावे हा हेतू आमच्या त्रिदल एज्युकेशन सोसायटीने ठेवला. आणि त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय निरंजी डा निरंजनजी डाखोरे साहेब, आमचे पदवीधर आमदार, याशिवाय नवनिर्वाचित महापौर, आमच्याच शाळेच्या विद्यार्थिनी हर्षला चौधरी थवीळ यांच्या हस्ते आम्ही आज उद्घाटन केलं. सुमारे पाच ते सहा हजार पालक आम्ही इन्व्हाइट केलेत आणि हे शिक्षणातले बदल पालकांपर्यंत पोहोचवणं हा शुद्ध हेतू आहे. यासाठी आम्ही विषय निवडला की महाराष्ट्रातील इत्थंभूत माहिती, प्रादेशिकता, धार्मिक गड किल्ले, याशिवाय technology, M M R D, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, याशिवाय जे जे अभ्यासक्रमाशी रिलेटेड आहे, इयत्ता शिशुवर्गापासून पहिली प्राथमिक शिक्षण व माध्यमिक व उच्च माध्यमिकमध्ये जे विषय समाविष्ट झालेले आहेत ते विस्तृतपणे मुलांना समजावे आणि मुलं काय करतात हे पालकांना समजावं, हा खटाटोप आमचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. उत्तम प्रकल्प बनवले विद्यार्थ्यांनी, त्याचं सादरीकरण त्यापेक्षा अधिक उत्तम आहे. सर्व मान्यवरांनी, सगळ्या नगरसेवक, माजी नगरसेवक, समाजसेवक, याशिवाय शिक्षणातील नामवंत व्यक्ती आम्ही इन्व्हाइट केलेले आहेत, त्यांना पाचारण केलेलं आहे. आमच्या मुलांचं, आमच्या शिक्षकांच्या मेहनतीचं कौतुक व्हावं हा शाळेचा शुद्ध हेतू आहे. सर्व मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षक वर्ग सुमारे दीडशे लोक आणि पाचशे विद्यार्थ्यांचा सहभाग या इथे नोंदवलेला आहे. आणि यात विशेष आम्ही पालकांचं सहकार्य मागवलं आणि पालकांनी या प्रकल्पासाठी योगदान दिलेलं आहे आणि प्रात्यक्षिक मुलं करताना त्यांनी अनुभवलेलं आहे. हीच खरं वैशिष्ट्य आमच्या त्रिदल एज्युकेशन सोसायटीचं आहे. धन्यवाद. Thank you very much.
अ, पाटील बाल मंदिर, खरं तर मी ह्या शाळेचीच विद्यार्थिनी आहे आणि इथूनच मीही घडलेली आहे. फक्त एवढं सांगेल की जसं आपलं आता मी हे शाळांचं बघते आहे, हे उपक्रम खूपच छान आहे. तसाच एक उपक्रम आपल्या जिल्ह्यांच्या शाळेला, जिल्हा अ, प्राथमिक शाळा आहेत त्यांनाही व्हावा. मी एकच सांगा, आपले जे अ, शाळा आहेत पालिकेच्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या स्कूल आहेत त्यांनीही असेच उपक्रम राबवावे आणि असे स्मार्टसाठी काहीतरी आपण म्हणजे आपल्या शाळेतून मोठे प्रकल्प राबवले तर काहीतरी गोष्टी होऊ शकतात. म्हणजे जे आपण बोलतोय घनकचरा, आता सरांनी जसं सांगितलं की आम्ही स्मार्ट करण्याचं कुठेतरी करतो आहे प्रकल्प. आज बघा छोटे छोटे विद्यार्थी आहेत तेही कुठेतरी अ, तयारीत आहेत की नाही बाबा आपल्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. सगळ्या गोष्टीचे उपक्रम त्यांनी खूप छान पद्धतीने राबवले आहेत आणि त्यासाठी मी शाळेलाही माझ्याकडून शुभेच्छा देते की असेच उपक्रम तुम्ही पुढेही राबवावे आणि थोडाफार तुमचा हातभार आमच्या शाळांनाही लागावा की सर हे असे उपक्रम आमच्याही शाळांना सांगावे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या, एवढंच सांगेल.
आज त्रिदल एज्युकेशनमध्ये जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये फार उत्तम पद्धतीचे सायन्स प्रोजेक्ट्स, त्याचबरोबर आपल्या इकडची खाद्यसंस्कृती असेल, त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये जी जी सांस्कृतिक देवस्थानं, धर्माच्या संदर्भातली अतिशय उत्तम पद्धतीची माहिती या इकडे दिलेली आहे. निश्चितपणे आपण बघतोय की खरं तर टेक्नॉलॉजी ही अशी एक गोष्ट आहे की ज्याचा जेवढा सदुपयोग आहे त्याचा काही अंशी दुरुपयोग पण आहे आणि त्याच्यामुळे या इकडे ज्यावेळेस भाषणामध्ये महापौर मॅडम म्हटल्या त्यावेळेस त्या सदुपयोगाच्या बरोबर जोडीला जो दुरुपयोग आहे त्या दुरुपयोगापासून मुलांना लांब ठेवण्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करत असताना त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांवर होऊ नये, त्याच्यामुळे मोबाईलचा वापर हा विद्यार्थ्यांनी कमीत कमी करावा किंबहुना तो टाळता आला तर टाळला पाहिजे, या संदर्भातली भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
या कार्यक्रमासाठी केडीएमसीच्या महापौर हर्षाली थविल चौधरी, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, नगरसेवक गणेश कोट, रोहन कोट, राहुल कोट, नगरसेविका तेजश्री गायकवाड, माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, दशरथ तरे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश सोनार, जेसी कटारिया, रामा कांबळे, वैभव पाटील आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर त्रिदल एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी S J Patil, G L Patil, प्राचार्य बी एन पाटील, संध्या पाटील, सुदर्शन पाटील, आशिष पाटील, स्वप्नील पाटील, शाळेचे मुख्याध्यापक बी पी निश्चिते, व्ही डी चौथे, रुपाली सावदेकर, लिजी नंबियार, वरिष्ठ शिक्षिका संगीता पाटील, वरिष्ठ शिक्षक विकास पाटील, समस्त शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.